लग्न झालेली नसली महिला की 25 तोळे आणि बाबा लोक 10 तोळे, बस, ह्याच्यापेक्षा सोनं नाही. आणि ज्यांच्याकडे ते काय करणार आहेत कुणास ठाऊक, बेनामी करा ना. परंतु आता हे सगळा काळा पैसा काढत असताना 1, 2, 3% लोकांच्याकडे काळा पैसा असेल, पण त्या 2-3% करता 97 ते 98% लोकांना त्रास झाला. आमचा विरोध त्याला आहे. त्या 2-3% लोकांना जेलमध्ये टाका, ते चक्की पिसिंग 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 करायला लावा, काय आम्हाला मानायचं नाही. पण 97-98 सर्वसामान्यांना काय त्रास, त्यांनी काय घोडं मारलंय का?
पाहुणेला हात घालता घालता त्यांच्या मित्रपक्षाला ते ढुसण्या मारतायत. ती शिवसेना पण फार गाया झाली, त्या वाघाची फार शिळी करून टाकली त्यांनी. ती वाघ डरकाळी फोडणार काहीच करणार, ती आपलं म्हातारा झालाय का काय झालाय कुणाला माहिती, पण ती बिचारा जरा शांतच झालाय काय ती त्यामुळं ती वाघ नको, शिळी नको, आपलं घड्याळ लक्षात ठेवा आणि आम्हाला सहकार्य द्या.